नंदुरबार शहरात रेल्वे बोगद्याखाली पाणी साचून वाहतूक कोंडी. नंदुरबार शहरातील नळवे रस्त्यावरील रेल्वे बोगद्याखाली पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागले. सलग झालेल्या वादळी मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भाग जलमय झाले असून सखल भागात पाणी साचल्याचे चित्र दिसून आले. नळवे रस्त्यावरील एक बोगदा गेल्या काही दिवसांपासून आधीच बंद आहे. दुसऱ्या बोगद्यातही मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यामुळे सकाळच्या सुमारास वाहतूक ठप्प झाली होती. पाणी आटल्यावर मोठ्या वाहनांना मार्ग मोकळा झाला, मात्र छोट्या वाहनधारकांना कसरत करूनच वाहने काढावी लागली. या समस्येबाबत विविध संघटनांनी प्रशासनाला निवेदन दिले असले तरी पाणी साचण्यावर कायमस्वरूपी उपाययोजना झालेल्या नाहीत. परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिक वास्तव्यास असल्याने त्यांना दरवेळी या समस्येला सामोरे जावे लागते. नागरिकांचे म्हणणे आहे की दर पावसाळ्यात हीच परिस्थिती निर्माण होते. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कायमस्वरूपी तोडगा काढावा. फक्त तात्पुरते पाणी उपसण्यापेक्षा यावर कायमस्वरूपी सोल्युशन काढणे गरजेचे आहे. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार, न्यूज 24.
होणारे गैरसोय आणि त्यावरती कायमस्वरूपी सोल्युशन निघावे यासाठीचे प्रयत्न याबाबत आपण मागे बघू शकतो की नंदुरबार शहरामध्ये वर्षासाठी वापरण्यात आलेल्या येण्यासाठी चा बोगदा हा फक्त आणि फक्त 4 महिने हा वापरासाठी असतो. या व्यतिरिक्त त्याची सोय तर कमी पण गैरसोय मोठ्या प्रमाणाने होत आहे. तसेच भारतीय जनता पक्षातर्फे तसेच शहर इतर नागरिकांनीही याबाबत वारंवार प्रशासनाकडे याबाबत तक्रार केलेली आहे आणि तक्रारीत याबाबत सोल्युशन निघावं याच्याबद्दलही सांगण्यात आलेलं आहे, परंतु आजपर्यंत त्याच्या
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.